काल शनिवार होता. शनिवारच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं मी इडलीचं बॅटर कसं तयार केलं आणि कुकरमध्ये ते फर्मेट व्हायला ठेवून दिलं होतं. तर आता तुम्हाला मी दाखवलं की कसं ते फर्मेट झालेलं आहे. खूप छान फर्मेट झालं. एवढी थंडी आहे ना तरी पण मस्त ते फुगलं होतं. तर मग आता मी सकाळी त्याच्या इडल्या बनवून घेतल्या आणि हे शेवटचं भांडं आहे. तर तुम्ही बघू शकता इडली किती सॉफ्ट एकदम झालेली आहे. अगदी म्हणजे ती तशीच जरी खाल्ली ना तरी खूप छान लागते. चटणीची गरजच लागत नाही. माझ्या मिस्टरांनी तर या 4-5 इडल्या तशाच खाल्ल्या बिना चटणीच्या. तर ते दोघांनी खाऊन झालेलं आहे. आता हे शेवटचं भांडं आहे ते मी लावते. मग भांडे किचन वगैरे करून घेते, मग मी खायला बसेल. तर आणि रविवार आहे आज. मी सकाळी 9 वाजता उठली. मग उठल्यानंतर लादी फरशी वगैरे पुसणं, झाडू मारणं, बाथरूम वगैरे धुवून घेतलं. मग आंघोळ केली आणि लगेच मी इडलीच्या मागं लागली. त्या दोघांना गरम गरम करून दिल्या, त्या दोघांनी खाल्ल्या. आता मी करते, म्हणजे मी खाईल भांडी घासून झाल्यानंतर. तर इडलीचं भांडं ते लावलं आणि लगेच मी भांडी घासून घेतली. भांडी घासेपर्यंत ते भांडं झालं. आता त्या इडल्या काढून घेतल्या. लगेच किचन ओटा वगैरे मी पुसून घेतला. आणि रविवार असला ना की आळसच येतो, म्हणजे पूर्ण दिवस काम करण्यातच जातो. माझं काय झालं होतं, मी दररोजची आता सवय झाली 6-6:30ला उठायची. तर सकाळी मी 6 वाजता उठली होती. उठली, अर्धा तास बसली किचनमध्ये जाऊन. झोप तर माझी पूर्ण झाली होती, पण असं वाटलं की जाऊ दे. बसली मी अर्धा तास. पाणी वगैरे तापत ठेवलं, म्हणजे मी केस धुते रविवारची, तर मग प्युअर रेटचं पाणी वापरते ना. मग प्युअर रेटचं पाणी मी काढलं टोप भरून आणि ते तापण्यासाठी गॅसवरती ठेवलं आणि अर्धा तास तिथेच बसली मोबाईल बघत बघत. 7:15 झाले तरी मी मोबाईलच बघत बसले. आणि मग म्हटलं जाऊ दे चल, आता आज रविवारच आहे आणि तसे काही जेवण जास्त करायचं नाही, इडली आणि चटणीच करायची. मग मी परत जाऊन झोपली. 7:15ला जाऊन झोपले मी, ते डायरेक्ट 9 वाजताच उठली. मग उठल्यानंतर घरातलं आवरायचं सर्व. जिन्याचा नंबर माझा होता. मग जिना पुसून घेतला आणि आठवड्यातून मी पायपुसणे वगैरे सर्व धुवून काढते. तर मग त्या पायपुसण्या वगैरे सर्व धुवून काढल्या. मग आंघोळ केली, त्यांना आंघोळीला पाणी दिलं आणि मग मी जेवणाच्या मागं लागले. तर इडल्या बिडल्या बनवून झाल्या. आता इथं सगळी कामं झालेली आहे. आता मी ते कपडे चेंज केले, गाऊन घातली होती आधी, ती खराब झाली, ओली झाली होती, मग ती काढली आणि आता मी ते जेवायला बसते. तर रात्रीची चपाती होती, 1.5 चपाती होती, तर मग ती गरम केली, ती घेतली आणि 4 इडल्या घेतल्या. आणि मग चपातीबरोबर मी काय केलं, आपला जो घरात आपला लाल मसाला असतो तो घेतला, त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं आणि तेल टाकलं आणि त्याच्याबरोबर मी चपाती खाणार आहे आणि इडलीचं चटणी असं घेतलं. मग ते मी खायला घेतलेलं आहे आता. तर या इडली खायला.
तर दुपारचे 2 वाजलेले आहेत आता आणि मी जेवायला बसलेले आहे. मग जेवून झालं की अर्धा तास आराम केला असेल मी, अर्धा पाऊण तास, की मग लगेच आम्ही डीमार्टला गेलो. थोडं गहू वगैरे संपलं होतं ते घेऊन आलो. नंतर ह्यांची औषधं पण संपली होती ती घेऊन आलो. नंतर उद्या भोगी आहे, मग भोगीची भाजी आणायला गेलो आम्ही. तर आता इथे आम्ही डीमार्टला जायला निघालो आहे. तर मी कपडे परत चेंज केले, म्हणजे आज रविवार आणि 3 ड्रेस झाले सकाळपासून. सकाळी गाऊन घातली, त्याच्यानंतर तो दुसरा ड्रेस म्हणजे स्कर्ट आणि टॉप घातला. कधी कधी जाते मी तशीच, पण म्हटलं जाऊ दे आज चेंज करावं. मग आता इथं वन पीस घातला मी, स्वेटर घेतलं, थंडी खूप आहे मग स्वेटर घातलं. आणि किती थंडी असली तरी माझ्या मुक्ताला काही थंडी लागत नाही. तिने काही स्वेटर घातलं नाही, माझ्या मिस्टरांनी घातलं, मी घातलं. तर आता आम्ही ते त्यांच्या गोळ्या वगैरे घेऊन डीमार्टमध्ये आलो. तर डीमार्टमध्ये जे लागते सामान ना तेच 10 ते 15 मिनटातच उरकलं. जर फिरत बसलो ना मग चांगली 7-8 हजाराची खरेदी होऊन जाते. आणि जे नको आहे ना ते सुद्धा घेतो, जे पाहिजे ते घ्यायचं राहतंच बाजूला कधी कधी, आणि ज्या वस्तू नको आहे त्याच मग घेतल्या जातात. म्हणून मग पटकन मी जसं आठवलं ना तसं घेतलं आणि आलो आम्ही. घरी आल्यानंतर ते ठेवलं, मग भाजीपाला घ्यायला गेलो. तुम्ही बघितलं तिथे भाजी घेतली. मग भाजी घेऊन आल्यानंतर मग वरती मी कपडे सुकत घातली होती ती घ्यायला आली.
तर काळोख झालाय, 7 वाजले आणि मी कपडे घ्यायला आले,
3 वाजल्यापासून मी बाहेरच होती, त्यामुळे कपडे वरतीच राहिली.
बघू शकता.
आता इथे ते मी कपडे घ्यायला आले.
आणि कपडे तिथे काळोखात ते काही तुम्हाला दिसणार नाहीत. साखर काढून ठेवते आणि ही भांडी लावायची आहेत, ही एवढी भांडी घासायची आहेत. आता वरून कपडे घेऊन आली आणि ही बॉटल मुक्ता डीमार्टमधनं घेऊन आली. होय ग, रविवार झोप आले. रविवार असला ना पूर्ण दिवस जातो. आता 7 वाजले, 7:15 झाले. आता मी चहा पिते आणि मग भांडी घासून घेईल आणि मग जेवण. सकाळची इडली आहेत तर ते मुक्ता खाईल. 4-5 इडली आहेत त्याच्यात मुक्ताचं भागून जाईल. मला आणि त्यांना ज्वारीची भाकरी घालते. जमलं एका हाताने जमतंय की नाही?
आहे ना चहा पावडरचा आणि साखरेचा डब्बा आहे, लग्नाच्या आधीचंच आहेत, माझ्या सासूबाईंचं आहे ते. त्यांनी हे एकटेच राहायचे, हाताने जेवण बनवायचे, त्यावेळेस त्यांना दिलं होतं. मग आता 10-11 वर्ष झाले मी तेच वापरते.
तर चहा वगैरे मी पिऊन झाले आणि आता इथं आम्ही तिघंजणं बसलो आहे. तर ही पॉपकॉर्न खाते, डीमार्टमधून पॉपकॉर्न आणले होते, ही पॉपकॉर्न खाते आणि हे सुद्धा बसले, तिला थोडी मदत करतायत आणि मी चहा पित होते. तर मग हे असेच आम्ही गप्पा मारत बसलो. म्हणजे 7 वाजल्यापासून आम्ही 9 वाजेपर्यंत, 8:45 वाजेपर्यंत तिघंजणं गप्पा मारत बसलो. आणि मग जेवण बनवायचं होतं, सकाळची भांडी होती. मग हे म्हटले नको, बाहेर जाऊ. मग आम्ही बाहेर गेलो पाणीपुरी खायला.
मी का खात नाही माहिती का?
तर इथे आम्ही हसत होतो.
काय आणलं की तुमच्या दोघांचं
म्हणजे मी ते कॅनबेरीज आणलं होतं. एक इंस्टाग्रामवरती मी रील्स बघितली होती की ती कॅनबेरीज खाल्ली ना की मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढते, मुलांची तब्येत सुधारते.
आवडत नाही, आवडत नाही म्हणून ना तुमच्या दोघांवर काय म्हणतात तो हे आपण ते प्रयोग करतो.
म्हणून मी हे डीमार्टमधून आज घेऊन आली. तर ते फोडलं आणि त्या दोघांना खायला सांगितलं. तर ते माझे मिस्टर म्हटले की हां तू खाऊ नको, तू काय असं आणलं ना की आम्हाला खाया घाल, म्हणजे काय झालं तरी आम्हाला होऊ दे, तू शाबीत राहा.
काय झालं तर तुमचं दोघांचं मी आपली शाबीत राहील आहे ना.
म्हणून आम्ही हसत होतो. आणि मी म्हटलं हा, म्हणून मी तुम्हाला देते. म्हणजे काय झालं, मला ते म्हटले ना खा, तर मी काय म्हणते नाही मला आवडत नाही, जास्त गोड मी खात नाही.
काय बी खाऊ घालते, काय बी खा तुम्ही.
त्यामुळे मी त्यांना म्हटले मला आवडत नाही. तर त्यांचं म्हणणं असं की काही प्रयोग करायचा असला की तू आमच्यावर करते, म्हणून आम्ही हसत होतो.
मला आवडत नाही म्हणून मी तुम्हाला काय घालतोय. तुमच्या दोघांची रक्त वाढाय, तुमच्या दोघांची रक्त वाढली की मग ती कशी काढायची?
मग नंतर तेच म्हणले चला आपण बाहेर जाऊ पाणीपुरी खायला. मग आम्ही बाहेर पाणीपुरी खायला गेलो.
मग ती रक्त वाढलेला मी काढीन बरोबर ना.
मी पाणीपुरी खाल्ली, मुक्तानी शेवपुरी खाल्ली आणि त्यांना ओली भेल आवडती, मग त्यांनी ओली भेल खाल्ली. नंतर मग तिकडून आल्यानंतर 9:15ला आम्ही आलो.
भांडून भांडून आणि मारून मारून रक्त.
15 मिनटातच आम्ही जाऊन खाऊन आलो, कारण की मला TV बघायची होती. 9:15ला आम्ही आलो बरोबर. आल्यानंतर मग मी लगेच उद्या भोगी आहे तर भोगीची भाजी साफ करायला घेतली. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.